नाही, लक्षणं काय आहे? समजा एखादा विचारलं, एक साधी किरकोळ छोकरी आहे, सोनबाई आली घरात, एकदम काही सडपातळ आहे, काही अशी धष्टपुष्ट नाही, काही नाही, पण कोणालाच आटपत नाही, कोणालाच बोलू देत नाही. मग काही लोक घरचे बोलतात का नाही? घरचे लोक, तुम्ही घराचा त्याग करून इकडं आले काय कायमचे? तुम्हाला मला मेळच लागल याचं हे काय म्हणजे असे चेहरे पडले, घराचं काढूच नको म्हणून तर इकडं आलो. नाही, मला मोठं मला काही कळालं असं, मी घरचा विषय काढलो, सगळ्यांनी खाली गोल घातल्या का म्हणून? अरे तिथून तर आलो रे, आता काय आलं हे करतो. हे जाऊ द्या, विनोदाचा भाग सोडा, की जर ती ऐकत नसेल तर बाकीचे लोक बोलली जातात, बाकीचे लोक बोलतात काय हो, किरकोळ पोरगी आहे, असं लोटून दिलं तर पडन, पण तुम्ही एवढं का भेता तिला? ते सांगणाराचं मत असतं, भेट तिला नाही, नुसता तिनं फोन केला का लवकंडीच येतात ती. नुसता फोन केला की तिकून लवकणच्या लवकण बरं, त्यांना धोरण नाही, विचारायचं काम नाही. हे कोणाच्या जीवावर बोलली जाते ती? बरं झालं इथं आले तुम्ही. हे कोणाच्या जीवावर बोललं जातं? माहेरच्या, माहेरच्या जीवावर सासरी असणाऱ्या मुलीचा प्रभाव आहे. तसा श्रोत्यामुळे वक्त्याचा काय प्रभाव आहे. जरी माहेरे श्रीमंते होती तुम्हाईसे. फार मजेची गोष्ट आहे महाराज. म्हणजे वक्ता हा श्रोत्याच्या मुळे अनुषंगाने तयार होतो. साधा जाऊ द्या, तुम्हाला एक साधा विनोद सांगतो. मुलगा झाला तर लोक सांगतात यांनी मुलाला काय झाला, जन्म दिला. बरोबर आहे का? तुम्हाला लेकरवाळ आहे का? चांगली गोष्ट आहे. बरे आहेत का कसे आहेत? त्याच्यात प्रकारे आहेत, पण मग बरे आहेत का बरेच आहेत? नाही, फार अवघड आहे. आता एखाद्याने मुलाला जन्म दिला, मग लोक सांगतात यांनी या मुलाला जन्म दिला. अण्णा पाटील, खरी गोष्ट आहे की यांनी मुलाला जन्म दिला. शास्त्र पहा, यांनी मुलाला काय दिला? माणसं बोलतात, बोलतात ना महाराज, बोलतात ना. हा यांचा मुलगा, हे यांचे वडील, यांनी या मुलाला जन्म दिला म्हणून भजन आहे. मुलाला जन्म दिला हे बरोबर आहे का?
स्वयंपाक झालेला आहे का? जेवण करा निघा, यांना सांगतो मी कीर्तन. अहो सगळं खोटं बोलतो आपण. यांनी मुलाला जन्म दिला नाही, तो मुलगा जन्माला आला म्हणून या बापाचा जन्म झाला. मुलगा झाला म्हणून बाप या शब्दाचा जन्म झाला. बापाने मुलाला जन्म दिला नाही, मुलाच्या जन्मण्यामुळे बाप या शब्दाचा जन्म झाला. शास्त्र असं सांगतंय. आता समजा मुलगाच नाही सांगितलं मी बाप आहे, कोणाचा? आमचा आहे का? नाही काय मुलगा नाही काय नाही काय, अहो मी बाप आहे, मी बाप आहे, कोणाचा? कोणाचा? आमचा होय भाऊ. मग आता काय? नाही नाही नाही, ही सिद्धता आहे शास्त्रामध्ये. एक महत्वाची गोष्ट आहे महाराज की मुलगा बापाचा जन्मच मूळ मुलामुळे होतो. श्रोत्यांचा, वक्त्याचा जन्म श्रोत्यांच्यामुळे होतो. अजून सोपं सांगू का? आमदार खासदाराचा जन्म कशाने होतो? नगरसेवक मतदारामुळे. मग मतदार हे कोण आहेत त्याचे? आई वडील. मायबाप मतदार राजा सांगताना सांगतात मायबाप म्हणजे आई वडील आहेत. मग त्याचा विशेष असा आहे की उमेदवाराची जी ही आहे, जी मतदान पेटी आहे ती उमेदवाराची जननी आहे. बरोबर आहे? कारण मतपेटीमधून उमेदवाराचा जन्म होतो. बरोबर? निकाल हा म्हणजे जननी येते, निकाल हा जन्म दिवस आहे. मतदान पेटी ही उमेदवाराची म्हणजे जननी आहे. जन्मदिवस मतदानाचा निकाल ज्या दिवशी आहे त्या दिवशी तो जन्मदिवस, आणि त्याच्यानंतर होणारे सत्कार सोहळे हा बारशाचा कार्यक्रम. म्हणजे एकाच्या सापेक्ष एक बाजू आहे. आता साधा विचार तुम्हाला एक सांगू का, मग आता मुलाने बाप या शब्द जन्माला घातला, मतदार राजा या मायबापांनी आपल्या सुविधा, आपल्या ज्या अडचणी आहे या सोडवण्याकरता सगळ्यांची कृपा करून त्यांना निवडून देऊन आपलं हे सोडवण्याकरता, कारण ती ही आलेली नेते मंडळी सुद्धा मतदार राजांची मुलाप्रमाणेच ते एक नातं आहे, त्यांच्यापासूनच त्यांचा जन्म आहे. खरा जन्म, खरा जन्म एकूण असा आहे, घरात जन्म होतो तो वेगळा, पण हा जन्म वेगळा. मग या जन्मात हे मतदार हे सगळे मायबाप आहेत, म्हणून मतदाराला राजा म्हटलेलं आहे, वक्त्याला राजा म्हटलेलं आहे. म्हणून यांच्या एकाच्या सापेक्ष एक जन्म बाजू होते. आता एक साधारणतः बारकाईने जर पाहिलं तर मग या जन्मण्याच्या ज्या क्रिया आहेत या विश्वामध्ये मला वाटतं एकदा का दोनदा, मरण तुमच्याच पोटाला यावं, राहिलेलं पचका पुढल्या जन्मात होईल. एक शास्त्र आहे की शास्त्र असं सांगतंय की बा शास्त्रामध्ये माणूस जन्माला आला की तो जन्म आहे असं नाही, अजून एक जन्म आहे आणि तो जन्म जे भोगतात त्यांना साधू म्हणतात. विठ्ठला. आणि म्हणून एकाच्या सापेक्ष एक ह्या अशा घटना आहेत. मग त्याच घटनेमध्ये असणारा जो दुसरा जन्म आहे तो दुसरा जन्म कोणता, तर त्या जन्माला अध्यात्मशास्त्रामध्ये बीज असा शब्द आहे. त्या दुसऱ्या जन्माला काय काय शब्द आहे शास्त्रामध्ये? बीज. बीज म्हणजे दोनदा. बीज म्हणजे काय? दोनदा. आपण पाहतो, बरोबर आहे की नाही? बीज बीज प्रतिपदा, त्याच्यानंतर कोणता दिवस येतो? दोरी आणलेली आहे कोणी इथं? मी फाशी घेतो, तुम्हाला नसला येत. नाही नाही, प्रतिपदा झाली, प्रतिपदा झाली का दुसरा दिवस कोणता येतो? बीज. बीज म्हणजे किती आकडा? दोन. दोन. बीज म्हणजे दोन आणि बीज म्हणजे अनुग्रह. बीज शब्दाचा अर्थ काय? अनुग्रह. एक लक्षात ठेवा, व्यवहारवादामध्ये बीज या शब्दाला दोन दोन शब्द वापरला जातो आणि अध्यात्म तत्वज्ञानांच्या सिद्धांतामध्ये बीज या अक्षराला पुनर्जन्म मानला जातो अध्यात्मातला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. म्हणून बीज हा शब्द अत्यंत महत्वाचा आहे. पहा तुम्ही, माणसं जन्माला येताना बीज करणारे काही एक लोक आहेत, सगळे नाही, काही एक. आपली बीज झाली का सगळ्याची? नाही, नुसतं जन्माला आलो, परमार्थ चालू आहे पण बीज नाही ना. मग एकदाच मारायचं, एकदाच मारायचं आणि एकदाच मारायचं, नुसतं मरतच राहायचं, दुसऱ्यांदा मरायचं नाही. आणि अशी काही मंडळी आहे जगामध्ये की ज्यांनी बीज, आता बीज या शब्दामध्ये आपण पाहतो, तुकोबरायांची सुद्धा काय बीज, निळोबरायांची बीजच आहे ना. फाल्गुन वद्यन फाल्गुन शुद्ध, निळोबरायची सुद्धा बीजच आहे, तुकोबरायची सुद्धा बीजच आहे आणि धर्मनाथ नाथांची काय आहे? बीजच आहे. तुकोबाराय बीजेला सदैव वैकुंठाला गेले, निळोबाराय बीजेला आपला इहलोकची यात्रा स्थिर केली. आणि बीज पहा, धर्मनाथांच्या जीवनामध्ये बीज आहे तो त्यांचा दुसरा जन्म झाला, म्हणजे अनुग्रह दिन मानला जातो. विठ्ठला विठ्ठला. बीजेच्या दिवशी काय झालं? अनुग्रह मिळाला. अनुग्रह धर्मनाथांना नाथ संप्रदायाची दीक्षा देताना अनुग्रह मिळाला. तो बीजेचा दिवस धर्मनाथांचा. धर्मनाथ म्हणजे नऊ नाथापैकी एक, ज्यांचं वर्णन करताना ज्यांना गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ यांचं सानिध्य लाभलेले जे एक अद्वितीय नवसिद्धांपैकी, नवनारायणांपैकी एक आहे ते धर्मनाथ. या दिवशी त्यांचा अनुग्रह मानला जातो. या दिवशी काय त्यांचा अनुग्रह आहे, धर्मनाथांचा अनुग्रह. मला सांगा, अनुग्रह कशा करता? बीज शब्दाचा अनुग्रह, बीज शब्दाचा अर्थ अनुग्रह. अनुग्रह, अनु म्हणजे जवळचा, अनुग्रह याचा अर्थ काय? ग्रह. सगळे बिनग्रहाचे झाले, एकाला ग्रह नाही. ग्रह याचा अर्थ घर. जवळच्या असलेल्या घरात आपला असणार मूळ वास्तव स्वरूप ज्या ब्रह्मविद्येच्या अक्षराने उघड होत, त्या उघड होणाऱ्या ब्रह्मविद्येच्या अक्षराच्या साक्षात्काराला वेदांतामध्ये जो शब्द आहे, that's called अनुग्रह इन अध्यात्मा. त्याला अनुग्रह म्हणतात. जन्माला तर सगळेच येतात हो, अनुग्रहाने जात नाही, म्हणून कायम जाणं पडतं. अनुग्रहाने एकदाच यायचं आणि एकदाच मरायचं. आणि या जन्म मृत्यूमध्ये आता आले, आता तुम्ही ज्यांचा विचार करा, तुम्ही सोडून मरणार आहे का नाही आपण? नाही का? चांगलं, मग डेअरिंग आहे तुमच्या तरी, साधी डेअरिंग नाही. ज्याला मरायचं ते मरते. आपण काय उक्त घेतलं काय? काय आपल्या बापात चालत तिथं काही? तिथं आपलं काही चालत नाही. तो मरणाचा एक आहे आणि जन्म. तुम्ही पहा, साधू हे जन्माला दोनदा येतात आणि दोनदा मरतात.
अनुग्रह हा जन्मदिन आहे. गुरुच्या मुखातून साधकाचा जन्म, गुरुच्या मुखातून अनुग्रह झाला की त्याचा तो जन्मदिवस आहे. गुरुच्या मुखातून अनुग्रह झाला की त्याचा तो जन्मदिवस आहे. कारण महाराज म्हणतात, ए दीक्षा श्री गुरु चरण तो शिष्यासी नवा जन्म जाणवे. गुरु दीक्षा अनुग्रहण तो शिष्यासी नवा जन्म जाण, नवा जन्म दे. हर असं पाहिजे होतं मला.